नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या आंब्याच्या वावरामध्ये. तर मी आधीसुद्धा एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये आपल्या आंब्याला किती चांगलं मोहर आलेलं आहे मी ते तुम्हाला दाखवले होते. त्यानंतर किती लहान लहान आंबेसुद्धा आलेले आहेत ते सुद्धा दाखवले होते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आता ती लहान लहान आंबे किती मोठे झाले आहेत. पहा आता, पहा हे आंबे आता मोठे होऊ लागले आहेत. पहा आणि असंच थोड्या दिवसानंतर जसा जसा उन्हाळा जास्त होत जाईल आणि मे महिना येईल त्याप्रमाणे आता पहा आंब्याची वाढ अशीच वाढत राहील. पहा काही काही अशी लहान लहान आंबेसुद्धा आहेत. पहा किती सुंदर प्रकारे या झाडांना आंबे आलेले आहेत. ही तर मोठी झाडे आहेत त्यामुळे यांना कमी आंबे दिसतात. आता तुम्हाला लहान आंबे दाखवतो. आता हे झाड पहा, हे झाड पहा, जास्त उंच नाही तरी या झाडाला पहा किती मोठे मोठे आंबे आलेले आहेत. पहा या आंब्यांना येण्यामागचे रहस्य तर तुम्हाला माहीतच आहे. जर कोण नवीन आपल्या चॅनलवर आले असेल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की MI lifestyle या कंपनीचे MI spray plus आणि भूअस्त्र अशा प्रकारची त्यांची संपूर्णपणे आयुर्वेदिक असलेली औषधे आम्ही या आमच्या आंब्यांना तसेच आमच्या या शेतामध्ये सुद्धा टाकतो. या शेतामध्ये आपण ज्वारी लावली होती, तुम्हाला तर माहितीच आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ काढला होता. तसेच या घराच्या मागे आपण कांदे लावलेले होते. पहा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितले होते, त्यांनासुद्धा आम्ही भूअस्त्र टाकले होते. हे ते लहान लहान झाडांचे आंबे होते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या सर्वात मोठ्या आंब्याचे किती आंबे आहेत ते. तर हा पहा मित्रांनो, हा आहे आमच्या या आंब्याच्या वावरामधील सर्वात मोठा आंबा आणि सर्वात जुना आंबा देखील. आणि या जुन्या आंब्यांना पहा किती जास्त प्रमाणात आंबे आलेले आहेत. आता थोडे तुम्हाला जवळून दाखवतो. पहा आता मी आंब्याच्या वर चढलेलो आहे. पहा किती मोठी आणि किती सुंदर प्रकारचे आंबे या झाडाला आलेले आहेत. हा आंबा आमच्या शेतातील सर्वात जुना आंबा आहे. तसेच हा आंबा असा आंबा आहे की या झाडाला सर्वात जास्त आम्हाला आंबे भेटतात. हा असा शेवटचा आणि सर्वात पहिला आंबा आहे की या आंब्यातून आम्हाला वर्षाला म्हणजेच मे महिन्यामध्ये सुमारे 300 ते 400 आंबे भेटतात. परंतु इतके जास्त आंबे भेटूनसुद्धा येथे मोर आणि आंब्यांना खाण्यासाठी जास्तीत जास्त पक्षी येतात. त्यामुळे पहा अशा प्रकारे हे आंबे खाली सांडतात आणि वाऱ्यामध्ये पडतात सुद्धा. पहा, खूप जास्त आंबे असे वाया जातात आणि हे दर उन्हाळ्यात होतच राहते. पहा, असा सोसाट्याचा वारा सुटतो आणि आंबे खाली पडू लागतात. हो का, आत्ताच एक पडला. पहा, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आंब्याचे शेत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले SK12 VLOGS या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.